नमस्कार मित्रांनो, मी megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर 15 ऑगस्ट या विषयावर सुंदर भाषण घेऊन आली आहे. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, भारताने जवळपास 150 वर्ष ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला आणि अखेरीस 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट हा भारताच्या अभिमानाचा आणि सौभाग्याचा दिवस आहे. हा सण म्हणजे आपल्याला नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा दिवस आहे. ब्रिटिशांनी आपल्या जनतेवर खूप अत्याचार केला. इंग्रजांच्या अत्याचाराला कंटाळून भारतीय जनता एक झाली आणि इंग्रजांपासून सुटका करण्याचा निश्चय केला. सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद यांनी क्रांतीची आग पसरवली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. 1947चा दिवस आपल्यासाठी सुवर्ण दिवस ठरला आणि आपला देश स्वतंत्र झाला. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना कोटी कोटी प्रणाम करून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.